नमस्कार, मी सविता पाटील.
नमस्कार, मी तुकाराम पाटील.
तर आता बघा, संध्याकाळचे वाजलेले 5 आणि 5 वाजता आम्ही सोडल्या शेळ्या. आणि तुम्ही बघू शकता, भरपूर पाऊस झाला आज आमच्याकडे. सगळं कडे असं पाणीच पाणी झालेलं आहे, ओलंचिम झालेलं आहे. तर माझ्या पाठीमागे बघा, नालेसुद्धा असे खळखळ वाहत आहेत. तर बघू शकता तुम्ही, भरपूर पाऊस झालेला आहे आणि सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आणि इकडे समोर बघा, अजूनसुद्धा पाऊस भरपूर उठलेला आहे. यावर्षी काही खरं वाटत नाही आहे, कारण पावसाळा संपलेला आहे तरीसुद्धा पाऊस सुरूच आहे. आणि अगोदर आमच्याकडे सांगत होते की 22 तारखेपर्यंत पाऊस आहे, नंतर 27 झाली, परत 28 झाली, असं करत करत आता अजून परत 2 दिवस मुसळधार पाऊस सांगितलेला आहे. आणि आपण आलो होतो पापड उद्योगासाठी, तर यावर्षी थोडंसं ऑर्डर जास्त होत्या म्हणून म्हटलं चला लवकर सुरुवात करू. तर 8 दिवस सुरुवात झाली माझी, जमतेम सुरुवात झाली तोपर्यंत पाऊस सुरू झालेला आहे. आणि आता बघा, इकडे समोरसुद्धा भरपूर पाऊस पडल्यामुळे भरपूर नाल्यांना पाणी आलेलं आहे. तर मी तुम्हाला अजून दाखवते. तर इकडे आता मी आणि पूजाचे पप्पा आम्ही दोघंजण आलेलो आहेत शेळ्या घेऊन. आणि घरात बसून बसून सगळं बोर होत होतं, म्हटलं चला आता शेळींसोबत आपण पण फिरून येऊ. तरी तो छोटासा धबधबा आहे, तुम्हाला धबधबा पण दाखवते मी. तर पाण्याला बघून बघा अशा थांबून गेल्या त्या. तर बघा, मालक निघाले आणि मालक मागे सगळ्या शेळ्या निघाल्या. आता आपण निघू पाण्यामधूनच. आणि पाऊसमुळे भरपूर नुकसान झालेलं आहे आमच्याकडे. कापसाचं, मक्काचं खूपच नुकसान झालेलं आहे. जो घास आला होता तोंडाशी, तो घास, तोंडाजवळचा घास देवाने ओढून घेतलेला आहे असं समजलं तरी चालेल. तर तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते बघा. तर बघू शकता तुम्ही, कपाशी पूर्ण अशी खाली गळते.
कारण वेचायला वेळच भेटत नाही. रोजचा पाऊस येतोय, त्याच्यामुळे कापूसला वेचायला वेळ भेटत नाही. आणि तसंच मक्याचं पण झालेलं आहे. मक्का खोडून ठेवलेला आहे बांधावर, पण पाऊस असल्यामुळे तो काढता येत नाही. त्याला अक्षरशः कोंब फुटत आहेत मक्यालासुद्धा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.